विदर्भ न्यूजची विशेष बातमी आणि विदर्भ न्यूजच्या बातमीचा दणका. तडकाफडकी रस्त्यावरील मातीचे ढीग उचलले. धामणगाव पाणी पुरवठा योजनेच्या पाईपलाईनने त्रस्त असल्याचे वृत्त कालच झाले होते प्रसारित. नवीन कनोजिया यांच्या इशाऱ्याची प्रशासनाने घेतली धास्ती. धामणगाव रेल्वे शहरातील सुमारे बारा कोटी रुपयांच्या पाणीपुरवठा योजनेच्या पाईपलाईनच्या कामामुळे नगरवासी त्रस्त असल्याचे वृत्त काल विदर्भ न्यूजने प्रसारित करताच प्रशासन खळबळून जागे झाले. एरवी चार दिवसांपासून तक्रारी करूनही कुंभकर्णी झोपेत असलेल्या कंत्राटदाराने सुटीच्या दिवशी शहरातील यवतमाळ धामणगाव राज्यमार्गावरील मातीचे ढिगारे उचलण्यास सुरुवात केलेली आहे. या प्रकरणी माजी नगराध्यक्ष नवीन कनोजिया यांनी नगरवासियांतर्फे थेट जिल्हाधिकाऱ्यांना तक्रारीचा इशारा दिला होता, हे विशेष उल्लेखनीय. धामणगाव रेल्वे शहरातील दत्तापूर व कॉटन मार्केट परिसरामध्ये पिण्याच्या पाण्याचा पुरवठा व्हावा याकरिता बारा कोटी रुपयांची वाढीव पाणी पुरवठा योजना मंजूर करण्यात आलेली असून त्याच्या पाईपलाईन टाकण्याचे कार्य शहरामध्ये सुरू आहे. ही पाईपलाईन टाकत असताना केलेले खड्डे बुजवून रस्ता पूर्ववत करणे क्रमप्राप्त असताना एका प्रशासकीय अधिकाऱ्याचा नातेवाईक असल्याचा गैरफायदा घेत मराठवाड्यातील कंत्राटदाराने संपूर्ण शहरातील रस्ते खोदून ठेवून वाहतुकीस अडथळा निर्माण केला होता. या परिस्थितीमुळे नागरिकांचा प्रचंड मनस्ताप होत असल्याने माजी नगराध्यक्ष नवीन कनोजिया यांनी तक्रारीचा इशारा दिला होता. या प्रकरणाचा पर्दाफाश करीत विदर्भ न्यूजने दिनांक चार रोजी या संदर्भामध्ये वृत्त प्रसारित केले होते. त्या बातमीची दखल घेत सकाळपासूनच धामणगाव रेल्वे यवतमाळ राज्य महामार्गावर एक जे सी बी व दोन ट्रॅक्टरच्या साहाय्याने रस्त्यावरील मातीचे ढीग उचलून नेण्याचे कार्य कंत्राटदाराने सुरू केले आहे. पाईपलाईन टाकल्यानंतर रस्ता पूर्ववत करण्याची जबाबदारी असताना या कामावर तक्रार करण्याचा इशारा देईपर्यंत मुख्याधिकाऱ्यांसह निगरगट्ट स्थानिक यंत्रणा का गप्प होती, हा खरा प्रश्न निर्माण झालेला आहे. Bodhisattva Kale, Vidarbha news, Dhamangaon railway.